जय शिवराय मित्रांनो, हे जनावरांना आपल्या डासांचा आणि मच्छरांचा खूप त्रास होत आहे. याच्यामुळे खूप गंभीर आजार होतात. लंपी स्किनसारखा आजार ह्या डासांमुळेच होतो. सध्या अतिवृष्टी आणि जागोजाग पूर आल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात डासांचं प्रमाण झालेलं आहे. तर आपल्या जनावरांना सुरक्षित ठेवण्यासाठी मित्रांनो, आपल्याला आपल्या कोट्यावर दररोज आपल्याला असा धूर करायचा आहे. याच्यामुळं काय होईल मित्रांनो, डास आणि जे काही लंपी स्किन पसरणारी जे काही किटाणू जी उडणारे आहेत त्यांचा बंदोबस्त होईल. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो आपल्या आखाड्यावर हे गुळी, आपले सोयाबीनचे गुळी असते ती असं फुकून द्यायचे आणि असा धूर करायचा आहे. ही गुळी एकदा पेटवली तर मित्रांनो रात्रभर चालते. दिसत असेल गुळीचा ढीग आपल्या पुढे या गाईच्या समोर. याच्यामुळं रात्रभर आपल्या जनावरांच्या आसपास मच्छर येणार नाहीत आणि त्यामुळे आपल्या जनावराला आजार होण्यापासून तुम्ही वाचू शकता, लंपी स्किन असल्या गंभीर रोगापासून. तर दररोज असा थोडासा ढीग फुकून द्यायचा आहे मित्रांनो. तो ढीग एकदा फुकून दिला की रात्रभर चालतो. याच्यामुळे आपल्या जनावरांच्या आसपास डास वगैरे येत नाहीत. याच्यामुळे आपल्या जनावरांचा आजारापासून रक्षण होऊ शकते. धन्यवाद.